हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्हाला माहिती आहे का आज आपल्या घरी कोण आले? तर नवीन आहे पांडू मामा आज आपल्या घरी आलेत बघा जिंतीला. कारण पंधरा ऑगस्ट येते जवळच आणि त्याचं म्हणजे नाही का कृष्णाचं पिवड्याचं शूटिंग करायचं आहे बघा. तर जिंतीला सगळे आलेत बघा, मामा मामी कृष्णा पिहू शंभू आणि सागर सगळे आलेत बघा. तर आता नाही का सकाळपासून कामं चालू होतं रानातलं, खुरपण ही चालू होतं. तर आता म्हणजे संपत आले, जवळजवळ संपतच आले, पण तिकडंच होते. तर मामा घरी आले आणि डायरेक्ट तिकडे गेले बघा मम्मी पप्पाकडे, कारण मम्मी पप्पा पण तिकडं खुरपते. तर तर आता मी पण जाणार आहेत मामाकडे. तर चला तुम्हाला दाखवते आणि काय काय चालू आहे बघा त्यांचं रानात बसल्या बसल्या जुन्या आठवणी काढायला लागलं की नाही का मामा इथं येतं ना अगोदर तेव्हा रानात दारेही धरायचं, त्या गप्पा वगैरे चालू होतं. तर तुम्हाला पण दाखवते आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. नको लाडू खाल्ला बघा जॅकने. आणि आता मी हे पाण्याची बॉटल घेऊन जाणार आहे खाली. हे बघा आपलं कांद्याचं रान आणि इकडलं सगळं खुरपून झाले बघा. आणि हीच एक सरी राहिली बघा खुरपायची. आणि मामा मामी आल्यापासून काही तर बसतातच, त्यांची जेवायची सुट्टी वगैरे काहीच नाही केली. आणखी कशी गप्पा मारते तर बघा तुम्हाला दाखवते.
खेळायच्या नाही, टुबुक टुबुक यायचा आणि येऊन काकाला बसायचा.
काय चाललंय काय चाललंय काय चाललंय?
हा? काय नाही, लहानपणीच्या गप्पा.
त्या मावशींना पाणी मला आण गं ताई पाणी.
मामा मामाला आधी चुकून गेली ना कुठं पण खेळायला, तरी मामा बरोबर यायचा हुडकत हुडकत मला आणि येऊन आमच्यात खेळायचा.
हां होय मामा,
मी म्हणायची पुरीत नाही तुझं काम, जा घरी. आणि त्याला घरनं चुकून आली तरी हुडकून काढायचं मला.
चांगलं चांगलं गप्पा.
आणि आता मामाला फोन करते तर न्यायला ये म्हणून.
पोरगी ऐक त्याला काय भूक लागली का? ए कृष्णा, गोळ्या खाल्ल्या का तुझ्या सकाळच्या?
अयो पिवडीन खाली माती, मामी पिवडीन खाली माती.
दुपारच्या खाल्ल्या का?
हो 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 अयो
दुपारच्या गोळ्या काय? पूजा, तुझं काय काम नसेल तर जा पटक्या साडी बदल जा.
चला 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 शूटिंग लावायचं आता.
हम्म सगळे आलेत बघा आज शूट साठी इकडं.
दोन साड्या घे, एक पांढरे घे आणि एक दुसरे एक घे.
आणि आले आले आम्ही इकडं खुरपत होतो, सगळी रानात आले तर रानातच उशीर झाला, आमच्या गप्पा चालले तर खुरपण पण झाले आता थोडं राहिलं, एक दीड वापा राहिला, तेवढं झालं की
कृष्णाचे पण कपडे घे पटक्यास. चल चला, जेवढं शूट निघाल तेवढं काढून घेऊ, बाकीचं सकाळ करू. हम्म.
चल संध्याकाळ तिथं काय गावात काय घेता येईल.
झालं मग. आम्ही एवढी सगळी जण आहेत खुरपायला.
गावात आता मला हे दाखवायचंय दाजी, बॉर्डर नाही तिथं कोण काय हे
चला काय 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 करताय?
तिने हो की तोंडात घातलं, ह्याच्या बरोबर माती पण गेली तोंडात, ती आम्ही काढतो या.
होय पिवडे माती खाते काय?
हाय का नाही
आ काढली काढली <laughs> काढली.
हा आलं का?
बघू आकर. आ आ नाही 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 आता
दूर झालो कधी तरी साथ नाही
मेहंदी?
मेहंदी.
सोडली
हात कसा झाला कामाने?
आव अरे
तो तो अयो
देशा.
वा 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 वा, कुणी काढली?
कृष्णा
बरं आहे का आता तुला?
मामी
ये इकडं.
नाही मला मला मम्मी तुझ्यासारखी काढायची.
<laughs> चांगली चांगली. पिवडे तुला तुक तुक तुक
हम्म.
बघू मेहंदी तुझी.
तुक ती पण दाखवते तो.
नको.
आम्ही तिघांच्या हातावर Same same.
हा बघू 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 बघू. अरे वा वा वा,
<laughs>
हे हाताव हे हाताव बघू बघू बघू.
हे आजी आजीने काढले.
होय,
कशी दाखवते लगेच.
माझी बघ माझी बघ. आपी घे आपी घे आपी घे.
नाही.
<laughs>
मग म्वा.
माझी पण आहे की हो.
नको, नको. हं.
गी
घे आपी आपी घे आपी घे वहिनीची मेहंदी दिसते का?
गी की
हा नाक नाही तिला ओळखू ये नाही.
नाही
ए पूजा जा ना, आवर ना
<laughs> कशी दाखवते हा.
चला.
आपण.
पिवडे बाटली घेऊन चालली वय, तुला कोणीच नेलं नाही. <laughs> उचलते का बाटली? चल चल चल.
देऊ? दादाला देऊ का तुला देऊ?
हो कृष्णा वाटतंय काय?
महान कार्य कसं काय केलं माहित होय?
दादाला? हा
एवढं कृष्णाने महान कार्य माझ्याकडे पहिल्यांदा.
हा ते मला मी वाटतो.
पिवडेल तिथं तो पिवड्या पेला देते.
आला का का पिवळ्या पियाला देते आणि तू घेतो वैर.
हा राव.
मला नाही पाहिजे.
नाही प्यायची का?
अयो
तुला नाही प्यायची का?
मला पाठी पाहिजे.
त्याला विचार.
बॉटल पाहिजे
अरे त्याला मोकळी बाटल पाहिजे.
बॉटल पाहिजे नको हा पी तोक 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 पिकी पिकी बया छी छी.
हा बॉटल पाहिजे, पण आता बॉटल मधलं प्यायला. ए पूजा, तात्याला बोलव, तात्या चला. तो मी शेव आणून ठेवली तुला शेव खायला.
मामा
अयो नको त्याला तीच पाहिजे, त्याला मोकळी करून पाहिजे.
हा? नको हा?
बाटली
मोकळी करायला अजून मामा आजी तिकडच आहेत की, मामा आजी येणार आहेत की प्यायला.
मोकळी बाटली पाहिजे ना तुला? आपण तांब्यात काढून घे, त्याला मोकळी बाटली दे.
हा नाही तांब्या काढ, अं, तांब्या आण गं, तांब्यात काढून त्याला देऊ बाटली.
त्याला नादी लावाय द्या की बाटली, दे की त्याला बाटली.
ए थांब थांब
नको तुला बाटली, थांब
तर ते
पूजा
मी तांब्यात तांब्यात
सांगते
आपी घे.
काढून घेऊ दे, थांब.
त्या आण गं, तांब्या आण गं.
तू तर म्हण ना.
लय.
माझी की हवं.
तुला तुला मोकळी बाटली पाहिजे ना, मग काढ सगळं.
अहो, दिली की तुम्हाला काळजी नाही.
किशा
सागरला मग नाही, मला दिली की हो.
अहो पण ती माझ आहे की. होय
टाकल्या
बरे धरा, पाहिजे का?
नको नको प्या.
काय केलंय तो?
अरे तुला राहू दे की.
अरे त्याला नुसती बाटली
भरून घे,
त्यांनीच ती
पाहिजे मोकळी.
भरून घे,
बाटली पाहिजे,
होय मग
हा, जा बाटली घेऊन आता.
ती परत वतणार त्याच्यात.
भरून घे.
होतो का?
जा बाटली घेऊन.
एवढी सांडन ताई.
होतो का?
थोडं शेवट तक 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 तिथपर्यंत.
कुठवर बाळा बाटली आणायचं जायचं गावात बाळा आपण.
बस बस बस.
होय र कृष्णा.
हा ओके.
तर बघा आता आम्ही आलो गावात शूटिंगसाठी, जेवण वगैरे केलं आणि मामींचं पण आवरले बघा मामीकडे तर. आणि पिवड्याला आल्या दोन चिप्स घेतलं देऊन, पिवड्या खाती. हा चिप्स म्हण तिथून वय. हा काय दुकान आहे इथनं घेऊन दिले. तर बाप्पा म्हण बाप्पा पप्पा तर सांडलं. इथं देवाचं मंदिर आहे बघा, हे रुक- विठ्ठल रुक्मिणीचं. कृष्णा दिलं तू काय रे खाल्लं किशू ना का? बर मामाचं चालू फोटोशूट. कुठे गेली पिवडी? पप्पा म्हण पप्पा म्हण की. मामी कधी व्हायचं? <laughs> लय गर लय गरम होते. आम्ही फोटोशूटसाठी थांबले बघा, इथं आणलं.
दाजी एक मिनिट धरा.
पप्पा पण आले तर. आणि आमचं ना हारच घरी राहिले बघा.
अहो, मगाशी हजार रुपये काढले आणि त्यातले पाचशे
तर सागर आणि शंभू गेले तर घरी हार आणायला. आणि <laughs> ही हसती का?
हा हा बरोबर.
हो पप्पा म्हण पप्पा.
तर कृष्णा इकडे बसलाय बघा. आ तर शूटिंगसाठी फोटो घेतलाय बघा, असे फ्रेम बनवून. आणि आता जस्ट तिथनं घेतलाय बघा. मामा तिथं फोटो काढत होतो आणि झालंय ओके. तर आता निघालंय शूटिंगसाठी. तर इकडं कृष्णा बसलाय. कृष्णा आजारी होता है ना कुशा, शांत बसलाय, काही एक नाही दोन नाही. तर फोटो आणलाय बघा इथं. पिवडे काय काय आहे का फुल? फुल आहे का? तर तर गवत आहे, गवत आहे. हो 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 फुल घे. पिवडे आता शूटिंग घेते बघा तिच्या मोबाईलमध्ये. हां पिवडे घे चल. हो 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 याची ही बघा काय आहे, त्याची शूटिंग घेते पिवळ्या. घे की पिवड्या. काय ते काय आ काय ते भीती किती. इकडे बघा हे पैसे इथं आहे ना, पावसाळ्यात निघतात. पिवळे घे की शूटिंग घे. नको नको पिवळे. हे जा की खेळायला, जा की खेळायला, खेळायला जा की. हो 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 मामी लगेच चालली. मामी तिकडे शूटिंग चालली बघा. इकडे पप्पा बसल्यात. <laughs> पिवडे जा की. हे पिवड्या, पिवडे काय पिवड्या पिव. मांजर घरची सोडत नाहीच नाही, पण <laughs> दुसरीकडली कशी करते. हो खूप धरली पिवड्या. कुठं नीती काय माहित आता. हा जाऊ दे जाऊ दे चल. पप्पे घे तिची, पप्पे घे, पप्पे घे घे. ते तोंड सापडत नाही तिला. इकडं मामींचं शूट चालू आहे आणि इकडं मी पिवड्याला बसली बिस्किट चारत. पिऊ खाते का? इकडं कशाला पण खेळते बाबा. एक काठी घेतली. ए पिवडे, पिवडे लय मैत्रीण झाले आता इथं. आता बघा आम्ही पण रानात आलो, ह्यांची सुट्टी पण झाली. इकडं आई आली आणि मम्मा मम्मीला नव्हतं नेला तर माझ्यापाशी मोबाईल सांभाळायला इथं.
मग आता मी काय करू?
तर ते शूटिंगला पाहिजे होता, कृष्णाला जेवण चारायचं होतं गावातल्या घरचा आईचा आहे.
चमचा काय कुठं नेलता कशाला? होय होय.
झाली सुट्टी,
मग आता सुट्टी झाली, अजून खुरपायचं राहिलं या, संपलं नाही सगळं,
पावणे सहा वाजल्या. नाही होय संपला अजून.
अर्धा वापर राहिलाय पूर्ण.
होय शूटिंग पण थोडीशी झाली बघा, लय नाही झाली.
हम्म.
आणि हा मग इकडे शंभू आल्याला झोका खेळायला लागला काय.
लय लवकर आलात तुम्ही का?
टुक टुक तो कसा खेळतोय.
किती?
झाड झाड कार कार करायला लागलं.
होय, मी फांदी खाली.
चला.